कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो आपण काल आज सकाळी काउंटिंग सुरू होईपर्यंत प्रत्येकजण आपापले परीनं अंदाज व्यक्त करत होते काल तर मी स्वतः वेगवेगळ्या चॅनलला बघत होतो म्हणजे आम्ही तिघं कशातच नसल्यातच जमा होतो बाकीच्यांच्या गाड्या फिरवणं ड्रायव्हिंग करणं इकडं जाणं तिकडं जाणं इतकं काही सुरू होतं की आम्ही पहिल्यांदा पावणे दोनशेच्या पुढं जाऊ आम्हाला वाटत होतं कालचं सगळं बघितल्यानंतर आम्हाला वाटायला लागलं की आपण कुठंतरी खाली जातोय काय परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनी विकासाकडे बघून महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं जे यश प्राप्त करून दिलंय त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं महायुतीच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो सगळेच कार्यकर्ते राबले उमेदवार राबले सगळे सहकारी घटक पक्षाचे मित्र पक्षांचे सगळे आमचे सहकारी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि सगळ्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून त्या ठिकाणी कामाला लागले आमच्या ज्या योजना होत्या योजनांच्याबद्दल बरंच थोडीशी चेष्टा मस्करी करण्यात आली आम आम्हाला त्याच्यामध्ये दोष देण्यात आला आमची थोडंसं टिप्पणी करण्यात आली की कर राज्य कंगाल केलं अमुक झालं तर अमुक झालं परंतु नंतर त्यांचे जाहीरनामे बाहेर आल्यानंतर आम्हाला ते दिसलं की हे काय चाललेलं आहे कसं चाललेलं आहे कुठलाही हिशोब हिशोब न ठेवता अशा प्रकारचे जाहीरनामे बाहेर आले पण आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आम्ही मुळात काय केलं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला मोठं अपयश आलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्हाला तिघांनाही वाटलं नव्हतं की बाबा अशा प्रकारचं आपल्याला अपयश मिळेल परंतु ते मिळालं आम्ही ते मान्य केलं त्याच्यातून आम्ही पुन्हा सावरण्याचा सा प्रयत्न केला अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली अंडरकरंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताणे पडले सगळे आडवे झाले हे माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली कारण एवढ्या प्रचंड बहुमताने म्हणजे मी तर जसा राजकारणात आलोय तसं दोनशे बावीस दोनशे पंचवीस सगळे आडवे झाले एक माझं स्वतःचं स्पष्ट मत हे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली कारण एवढ्या प्रचंड बहुमताने म्हणजे मी तर जसा राजकारणात आलोय तसं दोनशे बावीस दोनशे पंचवीस महायुतीला किंवा कुठल्याही आघाडीला महाराष्ट्रामध्ये तरी कधी असं यश मिळालेलं माझ्या तरी पाहण्यात नाही माझ्या तरी ऐकवत नाही कदाचित पूर्वीचा काळ वेगळा काँग्रेसचा असेल त्यावेळेस कधी झालं असलं तर माहिती नाही परंतु बाकीचे विरोधक नगण्य होते त्यावेळेसची गोष्ट परंतु अलीकडच्या काळामध्ये जसं आम्हाला आहे तसं तर एवढं प्रचंड यश हे पहिल्यांदाच मिळालेलं यशाने आम्ही हुरळून पण जाणार नाही आणि आम्ही अतिशय जमिनीवर पाळ ठेवून आता म्हणजे जसे जसे ते आकडे आम्हाला दिसत होते तशे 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 तसे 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 फायनान्सच्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येत होत्या मी देवेंद्रजींना पण फोन केला तेव्हा म्हटलं देवेंद्रजी खूप काही काम करावं लागेल एकनाथरावजींना पण तसं सांगितलं की फार आर्थिक शिस्त आपल्याला त्याच्यामध्ये आणावी लागेल आणि आम्ही आणू त्याच्यात आम्हाला हे नवीन नाही आहे आम्ही सगळे अनुभवी माणसं आम्हाला त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही आणि शिवाय आमच्या पाठीशी केंद्र सरकार आहे तो आम्हाला खूप मोठा एक आधार आहे एक आमच्या पाठीशी एक मोठा भक्कम अशा प्रकारचा भरोसा आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत आता विरोधक टीका करतात की बाबा बॅलेट पेपरने घ्यायला पाहिजे होतं मग बॅलेट पेपरनी लोकसभेला पण घ्यायला पाहिजे होतं लोकसभेचा निकाल लागला की तो बरोबर आणि इथला निकाल लागला की बॅलेट पेपर यायला पाहिजे मग मशीन काय ईव्हीएम बरोबर नाही असं नाही चालत आता झारखंड पण आमच्या हातनं गेलंच ना आम्ही कुठं काय म्हणतो ठीक आहे त्या जनतेने कौल दिलेला आहे तशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या विशेषतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा आपले जे सहा रिजन आहेत ना मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण मुंबई अशा सगळ्या वेगवेगळ्या रिजनमध्ये नाशिक सगळीकडंच तुम्ही बघितलं तर सगळीकडे महायुती जोरात चालली असं कुठं नाही की मागच्या वेळेस कसं झालं आम्हाला झटका दिला तो मराठवाड्याने दिला आमची एकच जागा त्यावेळेस भुमरेसाहेबांची आली संभाजीनगर सिटीतली बाकीकडे कर, सगळीकडे आम्हाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं आणि तसं ह्या वेळेस झालं नाही तुम्ही जर अंदाज घेतला तर कर, सगळीकडंच चांगल्या प्रकारे महायुतीला यश मिळालं आणि काही जागा गेल्या त्या फार थोड्या मतानी त्या बाबतीमध्ये गेलेल्या आहेत असंही चित्र आणि मीडियावर मला एक तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पण आहे प्रिंट पण मीडिया आहे मला एक कळत नाही तुम्ही खऱ्या बातम्या देत ना जे खऱ्या देत नाही त्यांना मला म्हणायचं तुम्ही बाकी सगळे खऱ्या बातम्या देतात त्याच्याबद्दल तुमत नाही पण मी टीव्ही चालू केलं आणि अजित पवार पोस्टल बॅलेटमध्येच माग मी विचारतोय तिकत फोन करून ते म्हणले नाही दादा आपण पुढे आता माझं लीड एक लाख दोन हजाराचं मताधिक्य मी मिळवलं आणि खुशाल तुम्ही दाखवतय अजित पवार माग अजित पवार माग मग काही जण म्हणलं का रे असते दाखवत आहेत टीआरपी त्याच्याशिवाय वाढत नाही अरे तुमच्या टीआरपीला आम्हाला का मातीच घालताय आमची का बदनामी करताय त्याच्यामध्ये मी करता नंतर पुन्हा अधिकाऱ्यांच्याकडनं माहिती घेतली की नक्की पोस्टल बॅलेट किती झाले पोस्टल बॅलेटमध्ये पण आम्ही पुढं होतो आणि रेग्युलर मतदानामध्ये पण पुढं होतो सांगायचं सा तात्पर्य की बाबा तुमच्यावर सगळ्या चॅनलवर जनतेचा एवढा विश्वास आहे म्हणजे विश्वास नाही ते सकाळच्या नऊ वाजताच्या भोंग्यावर विश्वास नाही पण बाकीच्यांवर फार विश्वास आहे माझं एवढंच म्हणणं की खऱ्या बातम्या दिल्या तर काही वाईट होणार नाही पण खूप चांगलं यश मिळालं अजून पण काही काउंटिंग चालू आहे काही ठिकाणी रिकाऊंटिंग मागितलेलं ठीक आहे तो